हाय, नमस्कार, मी सुनंदा माळी. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाऊ ईश्वरचरणी प्रार्थना. इथं मी बनवणार आहे कढी. बघा, मी इथं दही घेतली आणि एक वाटी इथं दुधावरची साय म्हणजे मलाई टाकलेली आहे. एक वाटी मलाई आणि थोडे शेंगदाण्याचे कूट टाकले आणि अर्धी वाटी बेसनचं पीठ टाकलेलं आहे. हे छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अशी बनवल्याने ना, शेंगदाण्याचे कूट टाकल्याने ना कढी खूपच छान टेस्टी बनते. तर त्यासाठी मी ना शेंगदाण्याचे कूट टाकतच असते कढीमध्ये, खूपच छान. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे कढीचा व्हिडिओ. तर खूपच छान असं मस्तपैकी फेटून घ्यायचं आहे त्याला, पूर्ण चिकनं करून घ्यायचं आहे. आणि पातेले धुवूनसुद्धा मी इथं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतरसुद्धा फेटून घेतलेलं आहे मी छान प्रकारे असं पूर्ण गिठोडी राहायला नाही पाहिजे पिठाची आणि शेंगदाण्या कूटची, तर ते असं चांगल्या प्रकारेच फेटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी इथं फेटून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जेवढं आंबट लागेल तेवढं, आम्हाला जास्त आंबट कढी आवडत नाही, त्यासाठी आम्ही थोडी फिक्कटच कढी बनवतो. त्यासाठी एक वाटी मलाई आम्ही इथं टाकत असतो, म्हणजे फिक्कट कढी खूप छान राहते एक वाटी मलाई टाकल्याने. तर बघा, आता खूपच छान मस्त घट्ट पातळ पण बघून घ्यायचे तुमच्या हिशोबाने. आम्हाला जास्त घट्ट पण कढी आवडत नाही, थोडी पातळच. आणि इथं आहे ना कोथिंबीर मी कापून आधीच टाकून दिलेली आहे. तर बघा, दिसायला पण छान दिसतं आणि कोथिंबीरीची चवसुद्धा उतरते, कारण आपल्याला भाजीसारखं कढीला उकडावायचं नाही आहे ना, फक्त वरती येईपर्यंत आपल्याला कढीला उकडवायचं आहे. त्यानंतर थोडं चवीनुसार आपल्याला मीठसुद्धा इथं घालायचं आहे. आता मी इथं चवीनुसार मीठ घातलं आणि तुम्ही बघू शकता खूपच छान अशी कढी आपल्या आज इथं होणार आहे. आता मी इथं 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, कढीपत्ता 5-6, ते आपल्याला आहे ना थोडंसं जिरं आणि हे आहे ना आपल्याला आता मिक्सरमधून थोडं अदरबदर करून घ्यायचं आहे. आता हे बघा, मी असं अदरबदर करून घेतलेलं आहे, म्हणजे याची चव आहे ना कढीमध्ये छान लागते. त्यासाठी मी आता इथं गॅस पेटवून पातेले ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये 2 पड्या मी इथं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला राई टाकायची आहे, थोडं जिरं टाकायचं आहे.
त्यानंतर आपल्याला थोडासा हिंग, लाल मिरच्या, कढीमध्ये सुद्धा हिंग घातल्याने कढी खूप छान टेस्टी बनते. लाल मिरच्या टाकल्या मी 4. त्यानंतर आपल्याला मेथीचे दाणे टाकायचे 10-12. 10-12 मेथीचे दाणे टाकले आणि जे आपण आदर वदर मिरची लसूण आपण मिक्सरमधून काढले होते ते सुद्धा मी इथं टाकलेले आहे. आणि हे मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. बघा मिरच्या पण आपल्या लाल झाल्या आहे मस्त. याची छान चव उतरते कढीमध्ये आणि कढी याच्याहून जास्त टेस्टी बनते. तरीसुद्धा थोडीशी हळद टाकली मी. आता आपल्याला हे टाकून घ्यायचे जे आपण दहीचं मिक्स केलं ते, दही मलाई मिक्स केलं ते आपल्याला इथं टाकायचं आहे. आता बघा किती छान. मला तर हळद टाकलेली कढी आवडत नाही, पण थोडीशी टाकून घेते मी. मस्त क्रीम कलर दिसतो बघा, कलर खूपच छान दिसतोय ना. तर असा क्रीम कलर दिसतो, अशी कढी मला आवडते. नाहीतर मग पूर्णपणे पांढरीच राहू देते मी, अशी कढी मला आवडते. तर बघा खूपच छान कढीचा टेक्स्चर खूपच छान दिसतोय. अशा प्रकारे छानच कढी मी इथं करून घेतलेली आहे. आता मी याला उकळ काही फुटू देणार नाही आहे, फक्त वरती आली का मी उतरून घेणार आहे. आता आपल्याला इथं आहे ना 4 ते 5 असं बोरं टाकायची आहे. बघा खूपच छान लागते बोरं टाकून कढी, इतकी टेस्टी लागते ना. आता आपली कढी इथं उकडून गेलेली आहे. आणि ज्यांच्या घरात पोरांना कढी आवडत नसेल ना, असं बोरं टाकून तुम्ही द्या, तुम्ही कढी पोरं इतकी आवडीने खातील, कारण बोरांची पण आवड राहते आणि चव पण कढीमध्ये छान उतरते. तर चला आपली कढी आता इथं झालेली आहे. मी आता हिला साईडला करते. मला करायचे आहे इथं पीठ भरून मिरच्या.
मी या मिरच्या घेतल्या आहेत, की असं पीठ भरून मिरच्या बनवायच्या आहेत. तर बघा अशा प्रकारे मी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून मी ना यांना पूर्ण अशा सुक्या पुसून घेतलेल्या आहे. बघा. आता आपल्याला या मिरचीचं आहे ना असा भाग कट करून घ्यायचा आहे. सर्व मिरचीचा असा भाग कट करून घ्यायचा आहे.
आता मी सर्व मिरच्या अशा कापून घेतलेल्या आहे, अशा कापून घेतलेल्या आहे. आता यांच्यामध्ये आपल्याला मीठ भरून घ्यायचं आहे आणि मीठ भरून आहे ना 10 मिनिटासाठी आपल्याला मुरायला ठेवायचे आहे. हो. आपल्या मिरच्या सुद्धा इथं मुरून झालेलं आहे. आता बघा, मी इथं ही अर्धी वाटी पीठ घेतलेलं आहे. बघा. आता आपल्याला इथं थोडं मीठ टाकायचं आहे. थोडी जाडसर शेंगदाण्याची चटणी, थोडीशी हळद, थोडीशी आपली ही चटणी, थोडंसं जिरं, अद्रक लसणाची पेस्ट. तर बघा, मी याच्यात थोडंसं पाणी घातलं आहे आणि याला आपण आता असं भिजून गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी हा भिजून इथं जास्त पातळ आपल्याला करायचं नाही, कारण आपल्याला मिरचीचं आपण जे पोट चिरलेलं आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला हे भरायचं आहे. मी तर तुम्ही आहे ना बेसन पिठाऐवजी सर्व मिक्स डाळींचे पीठ सुद्धा घेऊ शकता किंवा मग बाजरीचं, ज्वारीचं, गहूचं हे सुद्धा कडधान्याचे सुद्धा घेऊ शकता.
कोथिंबीर टाकते. हे बघा, अशा प्रकारे मी हे भिजून घेतलेले. मिरच्या आपल्या छान मुरल्या आहेत. हे बघा, असं भरायचं आहे त्याच्यामध्ये. असं भरून असं बंद करून घ्यायचं आहे. हा फोडलेला भाग आहे ना, हा असा बंद करून घ्यायचा आहे. हा बघा.
एक चमचा.
थांबा एक मिनिट. अशा प्रकारे मी या मिरच्या सर्व, या बघा, असं भरून घेतलेलं आहे.
आता मी गॅस पेटवून इथं पॅन ठेवलेला आहे. आपल्याला इथं तेल टाकून घ्यायचं आहे आणि या मिरच्यांना जास्त तेलसुद्धा काही लागत नाही. तुम्ही बघू शकता, मी इथं फक्त 2 पड्या तेल टाकलेलं आहे. आणि आता सर्व काही मिरच्या आपल्याला इथं ठेवून घ्यायच्या आहे. या अशा मिरच्या आपण इथं ठेवून घेतलेल्या आहे. एक एक जागाच्या अरेंज करून या मिरच्या आपल्याला जशा मावतील तशा ठेवून घ्यायच्या आहे. माझ्या काही नाही, सात सातच मिरच्या आहेत. तर अशा प्रकारे मी त्या ठेवून घेतल्या. आपल्याला 5 मिनटं फक्त झाकण झाकायचं आहे आणि त्यानंतर यांना झाकण काढून थोडंसं आपल्याला पाण्याचा वताडा द्यायचा आहे, म्हणजे मिरच्या छान प्रकारे शिजतात. आणि पाण्याचा वताडा देऊन पूर्ण झाकून दिलं होतं मी, मला ते व्हिडिओ माझ्याने मिक्स झाला. तर बघा, थोडंसं पाणी टाकलं होतं मी आणि परत झाकून दिलं होतं. आता परत उघडलं आणि पलटून द्यायच्या आहे त्या मिरच्या आपल्याला.
बघा, खूपच छान मस्त चटकून पण गेल्या आहे आणि या मिरच्या कढीसोबत खूप छान लागतात. कढीमध्ये एक तर बाजरीच्या भाकरीचा काला करा, पोळीचा काला, नाही तर खिचडीसोबत बी खाऊ शकता आणि त्यांच्यासोबत तोंडी लावायला या मिरच्या खूपच छान लागतात. तर बघा, अशा प्रकारे माझ्या मिरच्यासुद्धा इथं झालेल्या आहे. तर चला, कसा वाटला माझ्या ताईंनो व्हिडिओ मला लाईक कमेंट करून नक्की सांगा. आणि आज ताईंनो व्हिडिओला थोडासा उशीर झालेला आहे, तर प्लीज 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 क्षमा असावी. आज कामामध्ये लवकर जमलं नाही माझं व्हिडिओ टाकायचं त्यासाठी. तर चला, आज पुरता एवढा व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.